पोदार इंटरनॅशनल आणि पोदार प्रेप स्कूलमध्ये Jumbo Adventure for Life Skill ही संकल्पना वापरून क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत, पिरॅमिड एरोबिक डान्सने तसेच विद्यार्थी परेड मशाल ज्योतीने करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणीग्रही यांनी भूषवले, तर पोदार प्रेपचे डायरेक्टर डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निखिल शहा, senior consultant in H C L Tech आणि अलिशा शहा, programme manager in S S N C Intralinks, Anil Devidas Giram, international volleyball पंच, राजकुमार बेलुरे, प्राचार्य, पोदार फिनिक्स स्कूल बार्शी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. मुलांमध्ये खेळाविषयीची जागरूकता निर्माण करण्यासाठी Pack school bag, keeping away toys, let's set the dining table, folding clothes, window the wool, wind the wool, shoe lacing race, football, volleyball अशा अनेक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. पालकांसाठी देखील विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. सर्व विजयी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, प्रमाणपत्र, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक पाहुण्यांच्या द्वारे वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पहिल्या दिवशी सुरेखा महेंद्रकर, दुसऱ्या दिवशी अनुष्का राज आणि शुभम बोरोले, गार्गी साळुंखे, देव त्रिपाठी या विद्यार्थ्यांनी केले. आभार ईश्वरी झगडे हिने मानले. कार्यक्रमाप्रसंगी उपप्राचार्य रामहरी घाडगे, आरती झवेरी, कॅप्टन व्ही सी नदाफ, अमर जगझापे, विनायक साळुंखे, गीता अंकुशराव, विद्यालयातील क्रीडा शिक्षक करण शिंदे, साक्षी मारेडी आणि ऐश्वर्या गिरे यांचे महोत्सवात अमूल्य असे योगदान लाभले. इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.